शिवसेनेला, शिवसेना म्हणजे उबाठा, तेच कॅमेरा तेच होतो बाबा, असं काय करता शेठ? सगळ्यांना कळते महाडकर जनता लय सुज्ञ आहे. त्याशी तुम्हाला तीनदा आमदार केलं काय? काय आता सांगा तर रे बाबा, त्या मुद्द्यावरती येतोय तुम्ही. हे निवडून येण्याचे यांच्या कर्तृत्वावर आणि सगळं माप माझ्या पात्रावर. बरं झालं काका वैष्णव तुम्ही या ठिकाणी आहात. मी शपथ घेऊन सांगतोय, 2014, 2009, 2004, आज जर का कोण मला प्रश्न विचारत असेल तर 2004 सालामध्ये सुद्धा विधानसभेवरती निवडून येण्यासाठी या सुनील तटकरेंनी जे पाहिजे ते केलं. नऊला तुम्ही तुमच्या कर्माने पडलात, गेलेल्या व्यक्तीबद्दल मला काय बोलायचं नाही, पण तुम्ही जर काय बोट माझ्याकडे उंचावाल तर चार बोटं तुमच्याकडे सुद्धा येतात, हे तुम्हाला विसरता कामा नये. हे अधिक काय बोलत नाही त्या विषयावरती, पण विकास तू फक्त माझ्याकडे कागद दे, त्याचं काय करायचं ते मी करेन, एवढं सत्य या निमित्ताने सांगतो. कुणी सदाचार आणि भ्रष्टाचाराच्या गोष्टी कराव्या, कुणी कराव्या, कुणी कोणाला काय सांगण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न करावा, याचा अर्थ असा नाही की मी सभ्यता बाळगतो, याचा अर्थ असा नाही. प्रेम आणि आमच्या रक्तात नाही, ज्यांच्या असेल त्यांनी त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करावा. मी 14ला काम केलंय, 19ला काम केलंय आणि त्याच्यानंतर 2009 आणि 4ला सुद्धा काम केलंय. मला बोलण्याचा प्रयत्न करा तर तितकंच उत्तर देण्यासाठी मी या ठिकाणी सज्ज आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.